नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी एक हजार क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी नऊ हजार क्विंटल अवकालेले जास्ती दर आहे सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जाते मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी चार हजार तीनशे क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी बत्तीस क्विंटल अवकालेली जास्ती दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस.